तू घरातून देणार आहे का माझ्या घरातून देणार? शेवटी आपल्याला सुविधासाठी बांधकाम परवानगी घेतलं तरच त्याच्यामध्ये तुम्हाला शहर विकास शुल्क ते भरायची असतात. आणि आम्ही ओरडून ओरडून सांगतो, तुम्ही एकच नेक इन्सान दिसलं की तुम्ही गुंठेवारी तरी केले आप्पा. बाकी लोकांना जर महापालिका हा
मी गावठाणमध्ये बांधकाम परमिशन करून घेतलं सर.
हा रे बाबा, गावठाणचं एखाद्या वेळेस गावठाणमध्ये नाही जरी घेतला समजू शकतो, गावठाण असतंच छोटं. परंतु काय आहे, नारेगाव ऐसा लगता है कि हाँ, हमारा सरकार परमिशन ही जरूरत नहीं, हम खुद सरकार है. म्हणलं ठीक आहे.
आम्ही फक्त एकच विनंती करायला आलो, थोडंसं आम्हाला मोजणी झाल्यानंतर बाकीच्या सगळ्या लोकांना थोडा वेळ द्या फक्त बाकी.
सर.
आम्ही काय म्हणतो, मी तरी येऊन मोजणी करणार, म्हणजे तुम्ही स्वतः तुमचे 30 मीटर 6 मीटर तुम्ही काढून घ्या ना.
सर. ऐका ना सर.
2 मीटर एक्स्ट्रा तोडलं 30 नंतर काय फरक पडतोय?
जे दोन सर बोलू का?
आणि 30 नंतरचे मग सांगतो, मला तर 36 पर्यंत मला तोडायची, 36 पर्यंत. मी काय 40 मीटर पर्यंत नाही म्हणत. कितना 6 मीटर मतलब कितना होता है? 6 मीटर मतलब विनंती केली, विनंती केली नाही का? गुंठेवारी करून घ्या, गुंठेवारी करून घ्या.
10-12 वर्षापासून चालू.
12 वर्ष नाही काका, 24 वर्षापासून हा कायदा आहे. 24 वर्ष मी दहावीत होतो त्यावेळेची कायदा आहे. मग लोकांना काय वाटतं, सरकार कुछ नहीं करेगी, लेकिन सरकार से सभी सुविधा तो एक्सपेक्टेड है. अभी ये सभी से क्या होगा? अब किसी का लीगल परमिशन है तो हम हाथ भी नहीं लगाएंगे. अभी तक 5200 300 तोड़े, एक का भी ऐसा बिल्डिंग परमिशन लीगल होती आणि तोडलं असं नाही. आता तुमचे गुंठेवारी केले असेल, तुमचे गुंठेवारी केलं असेल तर तुम्ही किती पाठीमागं असेल?
ते पहिल्या नियमाच्या हिशोबाने.
जो सर पॉकेट वाले लगा ठेकेदार को साइड से रोड पे करके लिया उन्होंने, वो हिसाब से हमको मार्किंग करके देना सर. उसके बाद आप जो टाइम देंगे हम खुद ही पूरा निकाल खुद ही 101%.
खुद ही निकालो अभी.
आप मार्किंग देना क्या होगा, इतने दिन में आप निकाल के देना, हम पूरा 100% निकालने का हम पूरा
हम मार्किंग आज कर दिया, दूसरे दिन निकाल देंगे.
हाँ चालू नहीं चालू, हमको टाइम देना पड़ेगा थोड़ा सा प्लीज, क्योंकि सबका सामने निकाल के हम निकाल लेंगे, हम खुद जवाब देंगे.
खुद ही अभी निकालो ना, तुमको खुद इलीगल हो ना, तुमको तुम बिना परमिशन से तो बनाए हुए ना.
क्या होगा, हमारे नारेगांव को स्लम झोपड़पट्टी गाँव तो वहाँ पर कोई प्लॉटिंग नहीं, कोई आदमी कितना प्लॉट है कितना कोई ऐसा कुछ भी नहीं है. जैसा 10 बाय 20 का मिला, 10 बाय 15 मिला, ऐसे लोग हैं.
नारेगावचे स्लम जे आहे ते किती मकान आहे?
4200.
ते आत आहे.
नाही, रोडवर भी है ना, आपला कोर्ट पर है, आपले जे मेडिकल आहे.
रोडवर सर्व दुकानच आहे.
हा मग रोडवर ते आता ते स्लम वस्तीवाल्यांनी जसं जसं मार्केट आलं तसं बांधलं जातं त्याने.
स्लम म्हणजे काय आहे? घर आहे.
त्या सलम झोपडपट्टीमध्ये जितकं आमचं 4200 घरं त्याच्यामध्ये आहेत आणि बाकी गावठाण आहे आणि मालकी हक्काचे घर समोरच्या रोडला आहे सगळे. असे तीन प्रकारचं नारेगावला आहे. तिथं लेआउट नाही, प्लॉट नाही, पुन्हा 10 बाय 20चा, कोणा 10 बाय 30चा, तर अशी कंडिशन नारेगावला आहे. तर आमची तुम्हाला एकच विनंती राहणार आहे का बाबा आम्हाला एक मार्किंग करून दिली तर त्या हिशोबाने आम्ही पुढची आम्हाला काय वेळ दिला तुम्ही, आम्ही त्या वेळेत पूर्ण काढून टाकू, आम्ही 100% काढून टाकू. तुम्हाला जास्त त्रास तिथं आम्ही होऊन देणार नाही, जसं दुसरीकडे झालं. दुसरं सर, आता गावठाणमधले घरं किंवा मालकीचे घरं किंवा आपले बाकी घर सोडणार, याला आपण काय मोबदला देणार आहे का काय करणार?
जे तुमची फॉर एक्झाम्पल काकांची विचार, काकांची जे आहे तुमची प्लॉट असेल, हे 30 मीटर 30 मीटर रस्ता आज झाली का की पहिल्यापासूनच होता
हा मालकी हक्काचा आहे सर. नाही, 1991 पासून.
है ना? आज नाही टाकलं ना,
नाही.
35 वर्षापूर्वी सर.
पहिल्यापासूनच आहे. मग तुमची माल, बरेच लोकांना गैरसमज हा आहे, आम्हाला मोबदला पाहिजे. ठीक आहे, मला काय पाहिजे? तुम्हाला मोबदला पाहिजे. मला काय पाहिजे?
डेव्हलपमेंट.
नाही, मला डेव्हलपमेंट मला कशाला पाहिजे? डेव्हलपमेंट तुम्हाला पाहिजे.
आम्हाला.
मी डेव्हलपमेंट घेऊन काय करणार आहे? पाहिजे कोणाला डेव्हलपमेंट?
आम्हाला पाहिजे.
आता तुमची जमीन आहे, तुमची जमिनीमध्ये एखादा रस्त्यामध्ये तुमची प्लॉट जात असेल तुमची, तुम्ही तेवढं सोडून बांधकाम करणार आहे, परवानगी घेणार आहे. परवानगी घेताना तो तुम्हाला जर परवानगी रस्ताच नसेल, चला मग अक्विजिशन नाही तर रस्ताच बंद होईल. पाठीमागचे शेतीवाले काय कसे घर बनवतात? तुम्हाला महापालिकेमध्ये एखादा अधिकृत परवानगी घेत असताना, अधिकृत परवानगी घेत असताना रस्त्यामध्ये येणारे भाग ज्या वेळेला सोडणार त्यासाठी तुम्हाला TDR मिळतो. नाहीतर आम्ही म्हणतो ठीक आहे, आम्ही तसंच राहू द्या शेती, तुमचीच मालकी आहे ना, शेती करा. काय नारेगावमध्ये शेती होत नाही? मग त्याला काय जबरदस्ती हिसकावून घेतो? मग तुम्हाला मकानं दुकानं बनवायचं, परंतु तुम्हाला रस्त्यात येत असलेल्या गोष्टी सोडायची नाही. मग रस्ता पण तुमची आणि जमीन पण देणार नाही, असं कसं होणार? आणि ज्या वेळेला तुम्ही गुंठेवारी करणार, तुमच्या गुंठेवारीचं कागद आणलं असता, मी सांगितलं होतं सर्व कागदपत्र घेऊन या.
दिले ना साहेब सगळे.
नाही नाही, त्यामध्ये काका तुम्ही हे सांगितलं असेल की हे रस्त्यामध्ये जो 20 स्क्वेअर मीटर जातो आम्ही महापालिकेला हँडओव्हर करतो, असे लिहून द्यावं लागतं, फ्रीमध्ये द्यावं लागतं गुंठेवारीचं.
हा ते.
ज्यावेळेला अधिकृत परमिशन घेतात त्यावेळेला तेवढा जो पोर्शन आहे तेवढ्यासाठी तुम्ही TDR मागता. नाही मला परमिशन, मला मकानं नाही ठेवायची, मला दुकानं नाही ठेवायची, मी शेती करतो, तुम्हाला पाहिजे म्हणजे महापालिकेला पाहिजे असेल त्यावेळेला मी ॲक्विजिशन करतो आणि मग त्यासाठी मोबदला म्हणा किंवा ते त्यांना पाहिजे ते देतो. आज तुम्ही महापालिकेचा सरकारची कुठलाही परवानगी घ्यायचा नाही, आणि मग तुम्ही म्हणायचं की आम्हाला हे पैसे द्या. कसले पैसे तुम्हाला मिळणार?
सर, अभी आप आने के बाद ही हमारे शहर में परमिशन का ये चालू हो जाएगा सर. अभी आपने करवा दिया सर.
क्या मतलब मैंने कौन सा कहाँ से ऊपर से है?
तुमने ये जो काम किया, जो
हे कायदा आहे 1966 MRTP ची आणि हे चुकीचं घडत होता म्हणून सरकारने 2001 मध्ये कायदा आणला आपला. मग ते ज्यांना चुकीचं बांधकाम झालेलं आहे त्या लोकांना परत त्रास होता कामा नये म्हणून गुंठेवारी करून घ्या, ते पण 6 महिन्यात. आणि ते उलटलं 24 वर्ष.
24 वर्ष.
मग मध्ये 2021 ला शासनाने निर्णय घेतला की चला बाबा, हे बरेच लोकांनी नाही घेतलं, 31 डिसेंबर 2020च्या कट ऑफ डेट ठेवून त्यापूर्वीच्या बांधकामाला गुंठेवारी करून घ्या. आता त्याला अंमलबजावणीसाठी मी लोकांना ओरडून ओरडून सांगायचं, बाबा करा, हे एवढं सूट देतो, तेवढं सूट देतो. लोकांचे म्हणायचे हट.
आता खूप मोठा फरक पडला सर. आता लोक
हा, लोकांनी काय फरक पडतो?
घेतला तुम्ही सरकारची यंत्रणा लावली तर
फरक काय पडतो? फरक काय पडतो? फरक कधी पडतो गोकुल, की मतलब एक्शन नहीं लिया तो फिर रिएक्शन नहीं आता ना.
ये पहले आयुक्त आप एक्शन ले रहे सर. मैं सच्ची बोल रहा हूँ.
आप किस लिए ले रहे हैं? नारेगांव में मेरा क्या घर बनने वाला है?
नहीं, आपने शहर में जो अभी निर्णय लिया, अभी आप कोई बात
हाँ? क्या आपण तिकडे आता त्या ठिकाणी सावंगीला जाऊन सावंगीतून समृद्धीला जाणारे भरपूर लोक आहेत आणि रस्ता जर मोठा झाला ते बाव कोर्टाने सांगितले ना, चुप बैठे मतलब मैं क्यों, मैं मेरा क्या उत्साह है?
गपचूप बैठे. अभी आपके ये देखो सर,
बांधकाम परमिशन असताना तोडलं तर मला काय जेलला जायचंय?
आपके नाम पे आयुक्त बोल के लिखेंगे कि भाई शहर में साहब आए, उसके बाद इतने परमिशन अपने जिले में, अपने शहर में हुए, ये आपके नाम पे जाना सर.
अरे तेच आहे ना. बघा, नारेगावचे गेले 2 वर्षापासून बघतो, बरेच लोक माझ्याकडे आले, सर पाणी पाहिजे मला, स्ट्रीट लाईट पाहिजे, ड्रेनेज पाहिजे. म्हटलं आम्ही अट लावला होता 80% प्रॉपर्टी टॅक्सचा, त्यामुळे काय काही भागामध्ये तर प्रॉपर्टी टॅक्स भरायला लागलं. मग नंतर कळाला की बाबा अरे वर्षानुवर्ष भरत नाही. याचं कारण कोण आहे गोकुल? आपण आठ पाठीमागं 5 वर्षापूर्वी तुम्ही लोक काय काय केलं तुम्ही विचारलं पाहिजे. अरे प्रॉपर्टी टॅक्स भरेंगे नाही, त्याने चुकून नाही भरला, त्यासाठी किती टक्के डिस्काउंट देना चाहिए? किती टक्के? 5%, 10%, 25,
आज 95%.
95% आपण सूट दिली म्हणून लोक रांगे लावून पैसे भरू लागले. आणि त्या आता लोक म्हणतात तोडला, आता रस्ता करा. रस्ता करण्यासाठी पैसे पाहिजे ना. कोणी गुत्तेदार येणार आहे का?
नाही.
हे टेंडर काढलं, अरे हे भिकारचोट महापालिका, यांच्याकडे पैसेच नाही, कशाला टेंडर काढत बसता? आज टेंडर काढलं तर 30%, 35% बिलो येणार, कारण त्यांना माहिती आहे यांच्याकडे पैसे द्यायला नाही का. तो एक शहर को डेवलपमेंट चार्ज ही मैं नहीं लूंगा, तुम बिना परमिशन से बांधकाम करोगे, परमिशन लेने के लिए कितना पैसा लगता है? उतना पैसा भरेंगे तो उसमें शहर विकास शुल्क होता है. आणि आज बॉन्ड पेपरमध्ये खरेदी व्यवहार झाला, ते तुम्ही आज खरेदी व्यवहार करायला गेलं तेवढा भावमध्ये किती टक्के स्टॅम्प ड्युटी असतं काका?
7
7%, 7% आपा स्टॅम्प ड्युटी असते. समजा तुम्हाला नारेगावमध्ये भाव काय चाललं, किती रुपये? 3,000. 1000 स्क्वेअर फीट का 3,000 म्हणजे किती?
30 लाख.
30 लाख. ते बाजार भाव आहे. सरकारी भाव तर फक्त हजारोच रुपये आहे. 30 लाख रुपये का 7% किती होतो रे? 2,10,000 रुपये तुम्हाला स्टॅम्प ड्युटी भरावं. सरकारने हा विचार करून त्याला गुंठेवारीमध्ये 1000 रुपये म्हणजे 10 लाख, 10 लाखाची किती हार्डली 1 लाख रुपये तुम्हाला गुंठेवारी भरावं लागतं प्लॉटची. बांधकामाची तर अजून कमी होत, 75-80 हजार.
सर, नारेगांव का भी गुंठेवारी भी हम खुद लेके पूरी करवा के लेने वाले सर.
खुद मला माझी इच्छा काय नाही, माझी इच्छा काय आहे, उद्या हे असेल किंवा मी असेल, तुम्हाला हे दाखवायचे, हे तू इलिगल आहे, हे तू बेकायदेशीर आहे.
जो भी बचने वाला है.
आम्हाला तुमच्यावर असलेली टांगती तलवार काढून टाकायची, कापून टाकायची. सरकारची इच्छा आहे, शासनाची काय इच्छा आहे बाबा, अधिकृत राहा, आनंदित राहा, निश्चिंत राहा. कोणी येऊन महापालिकेवाले येऊन कोणी येऊन तुम्हाला धमक्या द्यायचा नाही. हा तुझ्या तरी आप्पा तुझ्या पाडणार आहे, आम्ही पाडून दाखवणार. कशाला आज हिंमत आहे का आमची? एवढा तोडत असताना एकही बांधकाम परमिशन ज्यांच्या गुंठेवारी आहे ते आम्ही तोडत नाही. त्यांनी हे माणसांनी जे व्हिडिओ काढतात ना, त्यांनी सांगितलं होतं एका व्हिडिओमध्ये कि उसको लगा है कि वो हमारा दिल्ली गेट के पास एक बंदे का बिल्डिंग परमिशन है, हमारा माजी नगर सेवक, हमारा एक माजी टाउन प्लानर है, उसका भी नहीं था. उनको लगा अरे इतना बड़ा बिल्डिंग इसका होएगा, इसका कैसे तोड़े? नहीं है. लोगों को गलत फहमी होता है. अरे बिल्डिंग परमिशन है तो दिखाओ भाई, दिखाने के बाद भी अगर है तो मैं कैसा करू? असं नसतं. त्यामुळे माझी जे तुमचे जे रिक्वेस्ट आहे ते मी मान्य करतो. तुम्ही मार्किंग केल्यानंतर तुम्हाला 2-3 दिवसाची संधी देतो.
हा, जो वेळ देणार आम्ही त्या वेळात एकदम 100.
आणि जे स्वतःहून तुम्हाला जे काढणार आहे का 100%,
हो.
परंतु कधी केव्हा त्याच्यासाठी मी मीटिंग चालू. काही लोकांची गैरसमज आहे, काही लोकांची प्रॉब्लेम आहे.
अभी क्या सर, क्या होगा?
इधर से है क्या, इधर से पकड़ो, सेंटर लाइन इधर नहीं इधर है, ताकि मेरा बचेगा. अरे कितना बचेगा?
सर, अभी क्या होगा नारेगांव में, क्या होगा कंफ्यूजन, कुछ हमारे लोगों ने, हमारे लोगों वो आए क्या भाई, हम आयुक्त के पास गए और 30 फुट कम करके लिया हमने. अभी 30 फुट कहे तो 100 फीट बैठे.
मैं जो भी बोलता हूँ लिख के दूंगा.
हाँ, तो मैं बोला ऐसा नहीं तो ये सब लोग कंफ्यूज हो गए.
मैं जो भी बोलूंगा वीडियो में बोला हुआ है.
तो तो ये सब कंफ्यूज हो गए. तो एक बार आप लोग
बोला नहीं क्या?
Yes, sir.
चलो आयुक्त के पास, आपको सामने सामने जो भी क्लियर करके मिलेंगे.
पूरा clear clear.
तो सर अभी 30 मीटर के हमको आपसे विनती है, एक मार्किंग हमको करवा देना, आपका करना है मार्किंग, हम साथ में रहेंगे, मार्किंग करवा के ले लेंगे और निकालने के लिए भी हम साथ में रहेंगे. तुम्हारे से आने से पहले हम उनको अच्छा क्लियर करके देंगे. ये दो मुद्दे. तीसरा मुद्दा, इसके ऊपर आप मोबदला हमको कैसे देने वाले, कब क्या कर देने वाले कि नहीं देने वाले?
अरे मी काय म्हणतो, मोबदलाची नाही आहे, शेती आहे तुमचं.
मी घेत असेल त्या ठिकाणची मी मोबदला देणार. तुमची आप्पांची आहे, समजा आप्पा तुमची किती एरिया आहे?
112 square metre.
112 square metre. त्याच्यामध्ये 30 मीटरच्या रस्त्यामध्ये किती चाललं? मग तुमची प्लॉट मला हँडओव्हर करावं लागेल ना रस्त्याची, त्याला मोबदला मिळणार नाही.
बरोबर. म्हणजे आता यांचं हँडओव्हर, आता बाकीच्या घरांना म्हणजे आपला क्लिअर मत करून टाकायचं, आपल्याला मोबदला भेटणार आहे, देणार आहे का नाही देणार?
गावठाणमध्ये.
गावठाण आणि मालकी हक्काचे प्लॉट म्हणजे आमचा माइंड सेट होऊन काहीतरी कोणत्या तरी.
बाबा,
आता तुम्ही 30 मीटर मध्ये जे आमचे घर इलिगल बांधलेले आहे, आमचं बांधकाम इलिगल आहे, सगळं बांधकाम इलिगल आहे, आम्ही तुम्ही तोडणार आहे.
तुमची गावठाण असेल, गावठाण म्हणजे जुने ग्रामपंचायतचे वगैरे, त्या ठिकाणी जे रस्ता जाणार आहे त्यांनी प्रायोरिटीने TDR आम्ही देणार.
हा. जुना 40 वर्षापासून TDR.
जर प्रायोरिटी मतलब TDR तो इमीडिएटली मिल जाएगा.
एक हा.
नहीं है तुमको TDR नहीं चाहिए, हमको पैसा ही चाहिए, तो ठीक है, वो पैसा भी हम मोबदला देंगे. गावठाण व्यतिरिक्त ज्या ठिकाणी आहे, जे स्लम आहे, समजा स्लम आहे, त्यांच्याकडे तर काही कागद नाही आहे, टॅक्स पावती काही, त्यांना ज्या वेळेला त्यांची घरं जात असेल त्या घरांची आम्ही 100% पुनर्वसन करणार.
सलाम फक्त टॅक्स पावती लावले, दुसरं काही नाही. काय काही
100% ज्यांच्या घर जाणार रस्त्यामध्ये उसको घर बदले में घर दूंगा ना.
Thank you, thank you.
ऐसा कैसे रास्ते पे फेंक देंगे आप? हाँ, इसने इतने बेरहम सरकार नहीं है.
बस हमको आपसे यही अपेक्षा थी सर, दूसरा कुछ नहीं था.
आम्ही माननीय पालकमंत्री महोदयांनी जे स्लमची घरं वगैरे जे काही जात, एक कुटुंब एक घर, वो हमने उसकी प्रायोरिटी में लिख के रखेंगे. आणि आमच्या महापालिकेमार्फत 11,000 घरकुल चालू आहे आणि दुसरे म्हाडाच्या मार्फतही हजारोहून घरकुल चालू आहे. आता आम्हाला 150 घर ताब्यात आहे, जो प्रायोरिटी में हम प्रेफरेंस जो जो हम बोल रहे हैं नंबर 1 प्रायोरिटी में उनको उनको 1 लाख रुपये फक्त द्यायचं.
नंबर 1.
12 लाख 13 लाखची घर फक्त 1 लाखामध्ये आम्ही त्यांना घर देणार.
देणार.
सर, आमचं गावठाणाचा एक.
आज कॉम्प्लेक्स आहे तुमची, समोर रस्त्यामध्ये काय काय गुंठेवारी करायची, परमिशन लिया रहता तो अलग बात, परमिशन ही नहीं लिए तो उसको गुंठेवारी करके लेना.
अलग बात
गुंठेवारी करके लेने के टाइम पे जे रस्त्यात जागा जाऊ राहिली ते तुम्हाला फ्रीमध्ये हँडओव्हर करावं लागेल.
लागणार 100%.
उसको कुछ भी नहीं मिलेगा. क्यों? अगर ओपन प्लॉट करते ब्रदर, ज्यांना लेआउट कळतं, ज्या लेआउट करतात त्यांना माहिती आहे, 5% अम्युनिटी स्पेस, 10% ओपन स्पेस, अंतर्गत रस्ते 9 मीटरची, हा मग त्यानंतर सिटी डेव्हलपमेंट चार्जेस अमुक तमुक एवढा भरावा लागतो.
विचारून घ्या.
आज गुंठेवारीमध्ये तुमच्या फ्रीमध्ये असलेला बांधकाम म्हणजे 1.1 FSI, 1.1 FSI हा त्याला आम्ही 100% सूट दिली बेटरमेंट चार्जेसची.
सर, एक अजून एक विषय, आपले जुने जे आरक्षण टाकलेले ते आता समजा.
मर जाएंगे.
बोलिए जी.
हाँ बोलिए.
सर, बोलिए.
मी आताही सांगतो की तुम्ही परत येऊन नाही सांगायचं, साहेब आम्हाला TDRच द्या, पैसे नको पाहिजे, हे असं नाही सांगायचं. मी आज पैसे द्यायला पण तुम्हाला तयार आहे. जे गुंठेवारी, सॉरी, जे गावठाण भाग आहे, त्यांनी CTS property card वगैरे बनवून त्यांची आहे, त्यांना आम्ही पैसे द्यायला आम्ही काही पाठीमागं बघणार नाही. कारण शेवटी ज्या लोक गुंठेवारी करतात ते पैसे आलेले पैसे तुमच्यासाठीच आहे, जे कम्पेन्सेशन द्यायचं. परंतु मी आता सांगतो, आजच लिहून द्या मग की TDR नाही पाहिजे, कारण TDRची तुम्हाला भाव वाढणार आहे.
TDR पाहिजे का?
कारण आपली पॉलिसीमध्ये आत्ता 1.1 FSI नंतर मॅन्डेटरीली तुम्हाला TDRच घेऊन बांधकाम करायचे. ज्यांचा पहिला माला नंतर बांधकाम करा. आज कोण पहिला मालात राहता आपला?
नाही, सगळे.
सर्व वरती मालात राहतात.
पुरे, पुरे, पुरे.
आता काही ठराविक लोक मंडळी म्हणतात, सर तुम्ही हे करू नका, आमचे बिल्डरांचे नुकसान आहे.
नाही.
नाही, असं नाही. मी पहिलं शहराच्या बघणार आहे. कारण हे TDR म्हणजे कोण आहे? TDR म्हणजे काय? आता सर्वसामान्य शेतकरी काय म्हणतो, माझ्या शेत जर जात असेल, शेती बदल्यात शेती द्या, शेती बदल्यात शेती द्या, शेती बदल्यात पैसे द्या म्हणणारे आता कमी वर्ग आहे. आता TDR म्हणजे काय? तुमच्या जमीन बदल्यात जमीन आहे, जमीन बदल्यात जमीन आहे ना. TDR म्हणजे ते कागदी असणार आहे, ते तुम्हाला कुठेही विकता येते, नारेगावच्या विकता येते, नक्षत्रवाडीला, कांचनवाडीला.
कोणी घेता तुमचा TDR कोणी घेऊ शकता, कुठं काय?
आणि तुमचं नाव तिकडे ठेवणार आमच्या वेबसाईटमध्ये, आप्पांच्याकडे 1000 स्क्वेअर मीटर TDR मग आप्पाला शोधत येणार, आप्पा द्या.
आहे. सर, आता तुम्ही हा क्लिअर केला ना, इतक्या दिवसापासून क्लिअर हा मॅटर होत नव्हता.
मग परत नाही बोलायचं.
नाही नाही करू आम्ही त्याचा निर्णय घेऊन टाकू.
परत नाही बोलायचं की आम्हाला पैसे नको.
आम्ही निर्णय घेऊन टाकू. पैसे पाहिजे का TDR पाहिजे, निर्णय घेऊन तुम्हाला सांगून देऊ नारेगावचा, आहे का नाही?
नाही, मी आता सांगतो, तुम्ही लिहून द्या.
नाही, सांगून देऊ आम्ही. 100% लिहून देऊ आम्ही.
मी की मला TDR नाही पाहिजे, पैसे द्या. कारण काय असतं, आता तुमची नारेगावची बाजारभाव किती आहे?
खूप आहे आता सध्या 4-5 हजार आहे.
जास्त आहे. सरकारी भाव किती आहे?
1000.
1000 म्हणजे 2000 भेटेल तुम्हाला सरकारी भाव, डबल मिळणार.
डबल.
परंतु ते उद्या TDR तुमची बाजारात जास्त विकली जाणार ना.
भाव वाढणार आहे साहेब म्हणते शाश्वती 100% आहे आणि होणार.
कारण आम्ही कंपल्सरी करतो, कारण TDR आमचा पोर आहे. TDR म्हणजे मी घेतलेली जमीन आहे, महापालिकेची जमीन आहे ना तो.
मी घेतले. अधिकृत.
मग त्याला पहिलं जेवू घालायचं की बाहेरच्या पोरांचं जेवू घालायचं? काय लोकांना कळत नाही म्हणून तुमची फायदा उचल.
बरोबर.
आता आमची हे चाललेलं यांच्या मार्फत, मीडियाच्या मार्फत की TDR म्हणजे काय. आता पुणे, मुंबई त्यामध्ये भेटत नाही.
बहुत जरुरी आहे बोलणं सर.
100 रुपयाची TDR डबलमध्ये विकू राहिला.
त्यामुळे ठीक आहे, जे गावठाण क्षेत्रामध्ये ज्यांना कंपन्सेशन, महापालिकेमध्ये तीन प्रकारची कंपन्सेशन, एक पैसा, TDR, RCC. आता तिन्ही ऑप्शन, दोन ऑप्शन तुमच्याकडे आहे,
TDR आणि पैसे.
TDR आणि पैसे. तुम्ही मागा सर, तुम्ही TDR द्या, आम्ही TDR द्या. ते गावठाण क्षेत्रामध्ये, गावठाणच्या व्यतिरिक्त नाही.
आणि मालकी हक्काचे प्लॉट जे सातबारेवाले, रजिस्ट्रीवाले,
रजिस्ट्रीवाले तुम्ही ऑलरेडी बांधकाम केलं असेल, पाठीमागं तुमचे उरते, समोर उरत नाही, रस्त्यामध्ये जाते, ते तरी तुम्हाला फ्रीमध्ये सोडावा लागणार, त्याला कम्पेन्सेशन मिळणार नाही.
हां, त्यांना पैसे नाही भेटणार, फक्त गावठाणाला मिळणार.
अरे सर, तू कन्फ्यूज कर रहा है. त्या ठिकाणी तुम्ही ऑलरेडी बांधकाम केलेला आहे, काही बांधकाम तुमची
हां,
DP रोडमध्ये येतं.
DP रोडमध्ये येतं, काही बांधकाम उरतं.
येतं
उरतं.
मग जे उरतं ते तुम्ही ठेवा, ते गुंठेवारी करून घ्या. जे उरत नाही ते तुम्हाला महापालिकेमध्ये फ्रीमध्ये DP road द्यावा लागतो.
द्यावं लागतं.
लक्षात आला?
का तुम्ही DP road टाकल्यानंतर आम्ही वाढाव बनवल्यामुळं आता आम्हाला तुम्हाला काही मागायचा अधिकार नाही.
आला. अधिकार नाही, अधिकार
अधिकार नाही आहे ना. कसं आहे, कसं राहील आपण?
नाही.
म्हणजे चित्त पण तुमची आणि पट पण तुमची.
नहीं.
गावठाणच्या व्यतिरिक्त
खडे बी गिरी तो इनकी.
ते उचललेलं नाणे पण आमचं.
सर, अभी हमारा लास्ट मुद्दा रहेगा हमारा एक एक. अभी ये सब कार्रवाई होने के बाद सर, नारेगांव के अंदर अभी ये जो पोल शिफ्टिंग है, रोड है, ड्रेनेज शिफ्टिंग है, तो ये कब तक हो सकेंगे सर अपन? क्योंकि अभी ये सब उदास होने वाला है पूरा सर, नारेगांव भयान हो जाने वाला है पूरा.
जैसे जैसा नहीं, देखो, आपको, आप नगर सेवक थे, कौन सी चीज आसान है?
हाँ, कोई चीज़ आसान नहीं,
नहीं नहीं, कौन सी चीज आसान है? तोड़ना आसान है या रास्ता बनाना आसान है?
दोनों भी आसान नहीं सर, दोनों भी आसान नहीं.
हाँ?
अभी आप सरकार से पैसा
नहीं अरे भैया, वो बोल रहा हूँ ना, रास्ता बनाना आसान है, पैसा आ जाएगा तो रास्ता बन जाएगा.
बन जाईल.
किसी की तोड़ने की हिम्मत लगती ना, जैसा बोल रहे हो, क्यों मेरे हमारा नाम ले रहे हो, हमारे टीम का नाम ले रहे हो? इतने लोग इसके पहले भी थे ना, ये क्या हम नया कर रहे हैं क्या कोई?
नहीं नहीं, आपने
अभी ये तोड़ रहे करके पैसा आ रहा है ना, ये फिर पैसा आके क्या होगा?
तो सर एक ये वहाँ जो है रोड का, तो ये कितने दिन में, कितने महीने में, कितने साल में, कैसा, कब तक आपका अपना नियोजन है या नहीं है?
तुमको आने का है ना?
हाँ, आने 100% आने इसलिए बोल रहा हूँ मैं, क्योंकि मैं नागरिकों को शाश्वत दूंगा 100%.
नहीं, देखो कैसा होता है की हे आल्यानंतर हे रस्ता करायचेच आहे.
हाँ,
आता कोणती रस्ता उरलं?
कुठं नाही शहरात तर एकदम लगभग एकदम
आता हे मेजर मेजरच रस्ते उरले ना, आता गल्ली गुल्लीतलं सर्व झाल्या.
सर्व झाले सर,
आता लोक पैसे भरल, नारेगावच्या गुंठ्यावर गेलं किती पैसे येऊ शकतात?
खूप पैसे येणार सर.
कमीत कमी 20-30 करोड रुपये तरी नारेगावच भरावं लागेल.
नक्की येणार सर.
एवढे एवढे मोठे इंडस्ट्रियलिस्ट करून टाकले एवढा घाण करून टाकलं ते.
10-10 हजार के भी शेड आहे, 5-5
घाण केलेलं आहे ना.
खूप घाण केलं.
पुढे येऊन काय ते म्हणजे एवढा एवढा मी एक दिवस म्हणजे माझ्या मुली कधी कधी त्या रस्त्याने वगैरे मी स्कूलला घेऊन जात असतो.
हो, हो.
30 मीटरच्या कुठे जाऊन ते 10 मीटर पण
21 फूट आहे फक्त रोड, 21 फूट एक्झॅक्ट. आता आता नारेगावचा आता मोजलं तर 21 फूट आहे फक्त.
साहेबांनी सांगितलं हे
सर,
आता हे ऐकून घ्या.
ऐतिहासिक कामगिरी करू लागलो.
ते आता किती वेळात होणार आहे हे खाली केल्यावर ते मला होणार आहे. मला जसं मोठे रस्ता, आता मोठे रस्त्यासाठी सरकार पैसे देतो म्हटलेलं आहे. गडकरी साहेब नॅशनल हायवेचे देतो म्हटलेले आहेत, स्टेट हायवेची माननीय मुख्यमंत्री साहेबांनी जबाबदारी घेतली आणि बाकी छोटे छोटे रोड्सचे आम्ही करू ना महापालिका. आम्ही पहिलं तर पोल लावून टाकू 30 मीटरच्या ठिकाणी.
हा.
बरोबर.
जसं रेल्वेचं आहे ना.